गुजरात राज्यावर पावसाचं संकट कोसळलं. अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालं, ज्यामध्ये सर्वाधिक फटका बसलेला जिल्हा म्हणजे भावनगर. विशेष म्हणजे महुआ तालुक्यातील एका गावात हे दृश्य समोर आलंय, जिथे शाळेतील लहान मुलं कंबरभर पाण्यात शाळेत अडकलेली दिसून आले आहेत. संपूर्ण गावात पाण्यानं हाहाकार माजला असून अनेक घरं पाण्यात बुडालेली आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून युद्धपातळीवर बचाव कार्य राबविण्यात येत आहे. सध्या एका व्हिडिओमध्ये काही लहान मुले शाळेतच पुराच्या पाण्यात अडकलेली दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत आहे. अनेक पालकांनी, शिक्षकांनी यावर संताप व्यक्त केला असून प्रशासनाने शाळा तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. सध्या सर्व प्रकार समाज माध्यमावर वाऱ्याच्या वेगानं व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ राज्यभरात नागरिकांनी पाहिला असून त्यावर विविध प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यातील एका युजरनं कमेंट केली आहे, शाळा का सुरू ठेवल्या असतील? दुसऱ्या युजर्सनं कमेंट केले आहे, खरंच या पावसात मुलांची काळजी खूप घेतली पाहिजे. तर काहींनी शाळेविरोधात संतापजनक प्रतिक्रिया दिल्या.